नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कशा आहात सर्व? मजेत आहेत ना? मजेतच, मी पण मजेत. तर आज वार आहे मंगळवार आणि आज बनवायचे आपल्याला बटाटा चिप्स. शुक्रवारपासूनच आणलेले आहे मिस्टरांनी, पण काही बनवणं झालं नाही, कारण फिरणं काही कुठं काही कामच चालू आहेत. तर आता म्हटलं बनवा. तर आता वाजलेले आहे 5:30. तर आता चला मग, आता पहिले आपण बटाटा चिप्स खिसून घेऊ. आहेत मस्त मोठे मोठे बटाटा आणि आता याचे पूर्ण सालं काढून घेते मी वरचे. आणि 20 रुपयेच किलो पडले आम्हाला हे. एवढे झाले आता आपले आलू खिसून आणि एवढे राहिले आता खिसायचे. रित्वीच चालू आहे आता खिसणं. आता रित्वीला दिली ड्युटी लावून. तर आता मी हे या खिसणीने खिसणार आहे. हे आहे चिप्सची स्पेशल. आणि यामध्ये सुद्धा थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी. आता यातले आलू काढणार आणि या पाण्यामध्येच चिप्स मस्त खिसून घेणार. हे बघा, यामध्ये पहिलेच घेतले मी पाणी, नाहीतर आपले चिप्स लाल पडणार. आणि बघा किती छान पडले आलेले आहेत असे चिप्स आपले. आणि असेच ठेवायचे जाड थोडे, जास्त पातळी केले तर आपल्या कढईमध्ये लवकर लाल होतात ती. तर आता हे पूर्ण घेणार आहे मी एवढे खिसून, म्हणजे आणखी आहेत. आता रित्वी चालू आहे सोलणं. झाले आपले चिप्स 5 किलोचे. आता हे मस्त स्वच्छ धुवून घेते पाण्याने, 2-3 पाण्याने. जेवढे जास्त पाण्याने धुतले तेवढे आपले पांढरे शुभ्र होतात, नाहीतर ते लाल पडतात. तर एवढे झालेले आहे आपले 5 किलोचे आलू चिप्स. आणि हा थोडासा किस राहिलेला आहे त्याचा, तर हा वेगळा काढला. हे बघा कसं कचरा चाललं आहे त्याचं. हे जे वरचं वरचं कचरा आलं ते पूर्ण जात आहे आता बेसिंगमध्ये.
आता यात टाकायची आपल्याला तुरटी. मी 5 किलोला एवढी तुरटी टाकली. आपल्याला जास्तही टाकायची नाही आणि कमीही टाकायची नाही, बरोबर एवढीच टाकायची, नाही तर लाल पडतात आपले. आणि मी तेवढी टाकल्यावर पूर्ण पाण्यामध्ये मिक्स केली ते. माझ्या हाती मोबाईल होता म्हणून तुम्हाला दाखवता नाही आलं. आणि हे आता आपले रात्रभर भिजून झालेले आहे चिप्स. आता आहे दुसरा दिवस त्या आलू चिप्सचा. तर आता हे दुसऱ्या दिवसचा व्हिडिओ दिसत आहे तुम्हाला. तर आता हे पाणीसुद्धा मी आता काढून टाकणार आहे तुरटीचं आणि आणखी धुणार आहे आता 1-2 पाण्याने तुरटीचं पाणी काढून. बघा आणखी आता अजून धुवून घेऊ आपण 1-2 पाण्याने. तुरटीचं पाणी दिलं आपण फेकून आणि गंजसुद्धा ठेवले आता गरम पाण्याचा. हे बघा हे ठेवलं आहे आणखी पाणी आणि मीठ थोडं एक्स्ट्राच टाकायचं, कारण त्याला मीठ लवकर लागत नाही आपल्या चिप्सला. तर आता मी एक्स्ट्रा टाकलेलं आहे मीठ. आता आणखी हे पाण्याला उकळी येऊ देऊ, तोपर्यंत झाकण ठेवते याच्यावर. टाकले आता आपण झाकण ठेवून. एवढं टाकलं बेडशीट आणि हे वापरलेलं सुद्धा नाही अजून. आणि हे आहेत आपले आलू, काही शिजतात खाली आणि काही एवढे झालेले आहे शिजून. तर आता हे वाहू घालून घेऊ पहिले. 2 वेळा शिजू घातले आपण आलू, म्हणून तुम्हाला 2 वेळा दिसणार आहे म्हणजे शिजवताना. तर पहिले हे शिजून घेतले होते मी थोडेसे आणि नंतर आता हे शिजून झाल्यानंतर दुसरेसुद्धा तुम्हाला टाकलेले ते दाखवते. तर हे बघा तुम्हाला आधी टाकलेले ते दाखवले. हे बघा दुसरा का टाकताना किती वरती होता, आता बघा किती खाली गेलं आहे. आणि आता पाणीसुद्धा आलं आहे, म्हणजे सोकले ते आता. तर आता हे सुद्धा बघते ते शिजले का नाही. आणि याला मीठसुद्धा बरोबर झालेलं आहे. आता हे घेते पहिले काढून. घाल तशी भाऊ. तशी
फोटो काढता का होय आपण? फोटो काढू?
काढू.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कशा सर्व मजेत आहेत ना? मजेतच. मी पण मजेत. आणि तनिषा झाली आंघोळ.
आंघोळ.
आणि काय कोणते कपडे घातले तनू ना?
फलकते.
नोने नोनी न्यू.
आवडले कलर नाही, फलाक.
फलाक घातला का?
हाव.
फलाक आहे का तो?
हाव.
आवडला का तुला?
हाव.
म्हणा हो.
हो.
तर आता वाजलेले आहे 11:30 आणि आमचा राहिलेला आहे स्वयंपाक.
स्वयंपाक.
आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे, कारण चिप्स करायला आणि वाळू घालायला खूप वेळ लागतो. तर आता वाळू घातलेले आहेत आपले चिप्स. तर तनिषाला सुद्धा आता भूक लागलेली आहे. आता बघू, आता मला वाटते वांग्याचं भरीत आणि भाकर करते माझ्यासाठी. तुझ्यासाठी काय पाहिजे तुला? कशाची भाजी खाते तू?
मटणाची.
तनू मटणाची भाजी खाते. <laughs> कशाची खाता?
भाजी.
कशाची?
आयजा.
हं?
आयजा.
कशाची भाजी खाते तू? म्हणा वांग्याचं भरीत.
वांग्याची भरीत.
हां, मटण म्हणू नये. मटण सकाळी नसतात खात. आवडते का तुला मटण?
हो.
आपल्या घरी तर मटण नसते, पण
मग
वांग्याचं भरीत आहे. तर आता रित्वी गेलेली आहे स्कूलमध्ये आणि रित्वी पण येणार आहे आता. आता वाजलेले आहेत 11:30. झालेत आपले 5 किलोचे चिप्स. आता हे वाढले की अर्धा किलोसुद्धा भरतील नाही, काय मी किती भरतील. तर एवढे झाले आपले चिप्स मस्त मोठे मोठे मस्त झालेत आता आपले वांगे भाजून. आता हे घेते पहिले उतरून. पात हिरव्या मिरची लसूण आणखी राहिलेलं आहे त्यामध्ये. तर आता मस्त भरीत करते कांद्याच्या पातीचं. या जेवायला मस्त वांग्याचं भरीत आणि भाकर.
तर आता वाजलेले आहे 12:30, खूप लेट झालं आहे आज. तनिषा जेवली, तिला म्हणजे जीव घालायला लागते मोबाईल देऊन आणि माझं राहिलं आता मी जेवण करते. तर चला मग भेटू आता संध्याकाळी चिप्स वाढल्या. वाजलेले आहेत 4 आणि मस्त केली आहे मी मॅगी. तर या मॅगी खायला आणि चिप्ससुद्धा मस्त वाढले आपले, छान वाढले. तर चला मग हे बघा छान झाली आपली मॅगी. आणि या सामान एकदम कमी टाकलं आहे कारण मुलांना काही एवढं आवडत नाही. रित्वीला फक्त टोमॅटो कांदा हेच टाकलेलं आहे. छान झाली की रित्वी मॅगी? रित्वीला खूप आवडते मॅगी, पण दररोज काही करत नाही आम्ही, कधी कधीच बनवतात. तर आता चालू आहे रित्वीचं मॅगी खाणं आणि मी पण खाते. आणि मला सूप आवडते मॅगीमध्ये, एकदम सुकी नाही आवडत. तर चला मग आता या मॅगी खायला तुम्ही पण. आपल्याला आज हे Meeshoवरून 2 पार्सल आलेले आहेत आणि खोलले मी, तर तुम्हाला सुद्धा दाखवते आपल्या काय पार्सल आलं आहे ते. तर हे आलेले आहे सरबताचे ग्लास, सरबत ज्यूस आपण काही घेऊ शकतो त्यामध्ये. तर हे बघा किती छान आलेले आहेत आणि हे ग्लास पूर्ण 12 आहेत आणि फक्त 196 रुपयाला. तर पूर्ण 12 ग्लास आहेत हे. 3 पॅक आलेले आहेत असे 4-4 याची. हे बघा. आणि हे झाल्यानंतर आणखी एक आलेलं आहे. आणि ह्या आलेल्या आहेत आपल्या भांडी घासण्यासाठी घासण्या. तर आता ह्या पहिल्यांदाच बनवल्या, तर या बघणार आता यूज करून कशा आहेत, कम्फर्टेबल आहेत की नाही. कारण जे आपण डेलीसाठी जे घासणी वापरतो त्याचे ते कण जशा थोड्या थोड्या आपल्या भांड्यांमध्ये असं चिटकतात, जाऊन बसतात आपल्या कानाकोपऱ्यामध्ये, ते आपल्याला दिसत नाही. म्हटलं मग करून बघा Meeshoवरती या घासण्या. तर आता काय माहीत भांडी स्वच्छ निघतात की नाही निघत, तर ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे मी. तर ह्या आलेल्या आहेत आपल्या 20 घासण्या 106 रुपयाला, म्हणजे 5 रुपयाची घासणी पडली आपल्याला ही. 20 घासण्या भरपूर दिवस जातील आता. आणि असं आलेलं आहे आज आपलं Meeshoचं पार्सल. हे दाखवते तुम्हाला, पूर्ण खोलून दाखवते मी हे ग्लास. आता वाजलेले आहेत 6:30 वाजलेले आहेत आता. अजून दिवा वगैरे देवपूजा सर्व राहिलेली आहे माझी. तर आता तुम्हाला पहिले ग्लास दाखवते खोलून. आलू चिप्ससुद्धा राहिले तळायचे. तर चला मग, हे आलेले आहेत आपले पूर्ण 12 ग्लास आणि छान आले सर्व, दाखवले मी तुम्हाला खोलून. हे बघा, आणि पूर्ण ग्लासला पॅकिंग होती, एक एक ग्लास परत कागद म्हणजे पॉलिथीन.
बघा, एवढे झाले आपले 5 किलोचे चिप्स. आता यातले काही तळून दाखवणार आहे मी तुम्हाला.
चिप्स तळत असताना आपलं जे तेल आहे ते जास्त गरम होऊ द्यायचं नाही, नाहीतर आपले चिप्स लाल होणार आणि जास्त थंड पण होऊ द्यायचं नाही, नाहीतर ते बठरतील, म्हणजे व्यवस्थित असे फुगतील नाही, चौपट फुलतील नाही. तर अशा प्रकारे मी माझे चिप्स लो फ्लेमवर तळून घेतलेले आहे, म्हणजे शेगडीवर तळते मी लाईनवरच्या. तर मस्त झालेले आपले चिप्स पांढरे शुभ्र. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.
आवडले का?